NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. रुग्णांची हेळसांड आणि डॉक्टर बिनफिकीर, भाजपचे तालुका अध्यक्ष विजय चव्हाण यांची रुग्णालयात भेट. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामीण रुग्णालयामधील अनेक डॉक्टर ठरलेल्या वेळेपेक्षा उशिरा येतात आणि लवकर घरी निघून जातात. त्यामुळे रुग्णांना ताटकळत बसण्याची वेळ आली आहे. रुग्णालयामधील अनेक डॉक्टर वेळेपेक्षा उशीर येत असल्याची तक्रार रुग्णांनी केली आहे. तसेच रुग्णांसोबत डॉक्टर उद्धट वर्तन करतात व तपासणीसाठी रुग्णांना ताटकळत बसावे लागते. यामुळे रुग्णांची हेळसांड होत आहे. अनेक डॉक्टर वेळेपेक्षा उशीर येत असल्याने रुग्णांना ताटकळत बसल्याशिवाय पर्याय नसल्याने ते हतबल झाले आहेत. याकडे संबंधित अधिकारी यांनी लक्ष दिले पाहिजे अशी मागणी केली जाते. या या रुग्णालयात बाब याबाबत लोकांनी जिल्हा परिषद सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विजय चव्हाण यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी दिनांक चौदा जुलै रोजी अचानक बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे भेट दिली व लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत व वरिष्ठांना याबाबत सांगितले आहे. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण. तुम्ही कुठले?
इथं आता गरमी क्लिनिक.
की डॉक्टर आले की नाही?
नाही.
किती वाजता आले तुम्ही?
नऊ वाजता.
म्हणजे एक तास आता होत आला, दहा वाजता आले, अजून डॉक्टर नाही आले? पासून आले तुम्ही इथं? हां, नऊ वाजेपासून. कुठले तुम्ही? बिडकीनचे. डॉक्टर आले नाही अजून? हां, तुम कब से मामू? पावणे नऊ वाजता. डॉक्टर अभी तक नहीं आए? डॉक्टर.
ग्रामीण रुग्णालयात तुम्ही आले, समस्या जाणून घेतल्या, तुम्ही काय सांगणार म्हणजे वरिष्ठांना काय?
अ, मागील अ, जवळपास दोन तीन महिन्यापासून अ, आपल्या बिडकीन अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरपूर काही अशा तक्रारी होत्या की ते आमच्या पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत गेल्या आणि वरिष्ठांकडे गेल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार आज अ, एक प्राथमिक भेट म्हणून एकंदरीत अ, असं लक्षात आलं की ते एवढी मोठ्या प्रमाणात पेशंटची गर्दी असताना एकही मेडिकल ऑफिसर इथं उपस्थित दिसून आलेला नाही. आगे कुछ नाही. वरिष्ठांनी फोनवर सांगितलं की बाहेर आहे, म्हणजे काही गोष्टी अ, नेहमीच बाहेर असतात असं लक्षात येतं माझ्या एकंदरीत मेडिकल ऑफिसर, त्याच्यामुळे त्यांना आता बोलून फायदा नाही. रीतसर ज्या आम्हाला गोष्टी दिसल्या आहे, आम्ही पक्ष श्रेष्ठींकडे आणि अ, माननीय महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेबांपर्यंत मेलद्वारे पोहोचवणार आहोत.
जे डॉक्टर आहे त्यांचे खाजगी दवाखाने आहे. ते इथून काही पेशंट बोलव बोलवतात आणि उपचार करतात आणि ते उद्धट देतात रुग्णांना, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ते भेट दिली असता असं एकंदरीत लक्षात आलं की गोरगरीब जे पेशंट आहेत या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शासनाच्या योजनेचा फायदा घेण्यासाठी येत असतात, पण येथील मेडिकल ऑफिसर हे सहसा इथं उपस्थित राहत नाही. हे इथं एकंदरीत लक्षात येतं आणि हे लक्षात आल्यानंतर इथलचा जो मग ते सिस्टर असेल किंवा इतर त्यांचे जे कर्मचारी असतील प्राथमिक आरोग्य केंद्राचे, ते बाहेर त्यांना सांगितले जातं की हे पेशंट तुम्ही बाहेर घेऊन जा. मग बाहेर म्हटल्यानंतर शहरात नेणं तर सहसा शक्य होत नाही, पण त्यांचंच प्रायव्हेट इथलच्या मेडिकल ऑफिसरचा एक दवाखाना प्रायव्हेट आहे असं या बिडकीन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आल्यानंतर कळालं आणि इतर आलेले पेशंट डिलिव्हरीचे ते रेफर केल्यानंतर त्यांच्या प्रायव्हेट खाजगी दवाखान्यामध्ये जातात. आणि हे असं लक्षात आल्यानंतर एकंदरीत आम्ही त्याची चौकशी केली आणि त्या चौकशीमधून असं निष्पन्न झालेले आहे की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिलिव्हरीचे आलेले पेशंट हे बाहेर रेफर करून म्हणजे त्यांच्या प्रायव्हेट दवाखान्यामध्ये हे केलेलं ते ऍडमिट करून तिथं त्यांच्याकडून पैशाची म्हणजे जास्तीचे पैसे घेतले जातात असं एकंदरीत लक्षात आलेले आहे. आणि या बाबतीत आम्ही जी आम्हाला तक्रार द्यायची मान्य मंत्री महाराष्ट्र राज्य आरोग्य यांना ती आम्ही पोहोचवणार आहे.
सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी यांच्या पती तीन दिवसापासून ओपीडी काढताना किंवा पेशंट बघताना, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
अत्यंत चुकीची गोष्ट आहे. असं मेडिकल ऑफिसर व्यतिरिक्त कोणालाही त्या ठिकाणी त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाहीये. तो अधिकार त्या मेडिकल ऑफिसरचा असतो. जर अशा पद्धतीच्या जर तक्रार या ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये होत असेल तर नक्कीच ही एक खेदजनक बाब आहे आणि याच्यावरती शंभर टक्के आम्ही कारवाई करण्यासाठी शासनाकडे प्रस्तावित करणार आहे.
बारा तारखेला अशी एक घटना घडली या ठिकाणी पैठण तालुक्यातील गोरगरीब या ठिकाणी उपचारासाठी येतात, मात्र बारा वाजेपर्यंत एकही डॉक्टर उपस्थित नव्हते.
ती या प्राथमिक आरोग्य केंद्राची शोकांतिका आहे. कारण एकंदरीत इथं बघितल्यानंतर त्यांचं हजेरीपट बघितल्यानंतर असं लक्षात आलं की इथं सहसा मेडिकल ऑफिसर हे गैरहजर राहतात आणि हे जे राहतात त्याची नक्कीच आम्ही आता आज किंवा उद्या आम्ही या सर्व वरिष्ठांपर्यंत हे पोहोचवणार आणि त्यानंतर ते वरिष्ठ त्या स्तरावरती त्यांची कारवाई करतील.
परवा अकरा तारखेचे एक माहिती मिळाली की या रुग्णालयामध्ये एक महिला प्रसूतीसाठी आली होती आणि ती डिलिव्हरी झाली. त्यानंतर तिथल्या काही कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडून सहाशे रुपये मागणी करून घेण्यात आली.
प्रत्यक्षात असं त्या पेशंटकडून पैसे घ्यायचं शासन म्हणत नाही. उलट ज्या पेशंटची डिलिव्हरी झाली त्याला शासकीय योजनेतून तिथं पैसा दिला जातो. जर अशा काही गोष्टी होत असेल तर आम्ही आमच्या स्तरावरती तक्रार करून त्याच्यावरती योग्य ती त्या कर्मचाऱ्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही शासनाला पत्रव्यवहार करतोय.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.